उद्या रत्नागिरीला माझा ऑपरेशन हाय, माझ्या डोळ्याने बायाचा दिसत नाही. उद्या रत्नागिरीला माझा ऑपरेशन हाय, यांना कसं ग कळत नाही, यांना कसं ग कळत नाही. माझी सुन्ना तो विराला हाय, आम्ही दोघा म्हाताऱ्या गावाला हाय. आम्ही सुन्ना तो विराला हाय, आम्ही दोघा म्हाताऱ्या गावाला हाय. साऱ्या गावातील माणसं उभत गेली, करते ती वाडी ती सोडून गेली. सगळी रानातली जनावरा धावत आली, मेली वांदार केळची घरात घुसली. कसं या नाग कलत नाय, कसं या नाग कलत नाय. माझी सगळी घरातली कामा करता मी, जाऊन धुप्यावर लुगडी धुवता मी, त्या गोम्याच्या रानाला फिरता मी, माझ्या गुरांच्या वाटा शोधता मी. वाटा काय दिसत नाय, मला वाटा काय दिसत नाय. गावात गुरा काय ठेवले नाय, वाड गोट रिकामी झाली नाय. गावात गुरा काय ठेवले नाय, वाड गोट रिकामी झाली नाय. माझ्या डोळ्याने बायांना दिसत नाही, उद्या रत्नागिरीला.
माझा प्रीत नाही, माझ्या डोळ्याने बायाला दिसत नाही, उद्या रत्नागिरीला माझा प्रीत नाही, कसं या नाग कळत नाही, कसं या नाग कळत नाही, माझी सुंदर वीराला आम्ही दोघं म्हाताऱ्या गावाला. आम्ही दोघं म्हाताऱ्या गावाला. माझी सुंदर आम्ही दोघं म्हाताऱ्या गावाला. माझी सुंदर वीराला आम्ही दोघं म्हाताऱ्या गावाला.
I I I बाबू बाबू बाबा बाबू बाबू हो नको बाबा नको. I I I I I लागली आग वाढलेला. आय बीपीची गोळी घेताय बाय, बीपीची गोळी घेता. बीपी वाढला गे बाय माझा. बीपी ऑपरेशन आहे ना, आग लागली. हा हम्म हम्म आता काय बाबू आता हा सगळा तुझे निघाला काय गडबडी लाल वाजता कुठं ठेवला या हा म्हाताऱ्याला मला फोन करता. हॅलो हॅलो, अहो म्हातारा उठलो काय? अहो उठा, झोपून आता. अहो उठाय ना आता, मी सगळ्या घाय गडबडीने आला. होय हा किती झोपाल? आणि ऐका काय, का मागचा दरवाजा बंद करा, त्या मागचा दरवाजा मुंगसा येतात आणि ढ्यांगावर करून झोपू नका अजिबात, नाहीतर गांजा म्हणून वडील. हा लक्षात ठेवा. आणि कोंबडा कोंबडी रोवणा ठेवले तर चौथा खाता मुंगूस. हा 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 मी संध्याकाळी येता, मला पाणी तापवून ठेव, नाही तर तो डांबा उडवीन, लक्षात ठेव. हा ऐकलंस ना? हा हॅलो हॅलो, आग लागली वाटत. हॅलो बाबा तुझे हॅलो, हा आता कसा नाही झाली पटकन आता स्पष्ट आवाज येतो. हा बाबू, हा तुम्ही सकाळ लवकर उठा आणि सगळ्या कामावर झाडू मारा घरात. हा हा ठीक आहे ठीक आहे, मी येतो संध्याकाळी लवकर. नातवाला फोन करतो बस. बाबा हॅलो, हा बाबा कसा आहे तू? बाबा शिमग्याला आलास नाही का? काय रे? हा परीक्षा आहे तुझ्या परीक्षा. हा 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 बाबो बघ तुला सांगून ठेवताय, तू शाळा शिक नाही तर नोकरी कर, पण गावच्या रीतिरिवाज तुला माहिती पडल्या पाहिजे. हा हा शिमगा उत्सव खेळ बिल जातात ना तर यायला पाहिजे. हा नुसती उंबल करू नका, तुझ्या बापसाला काय माहिती नाही गावचा, नुसती नवरा करतो उंबल. हा हा ठीक आहे ठीक आहे. आणि तुझी बास कुठं आहे? बास आहे का जवळ? हा देश बघू, देश देश. हा तुला आता काय आयस दिसली? हा एवढ्या दिवस शिमगा गेला, हा कधी फोन केलास काय तुझा? हा उद्या माझ्या रत्नागिरीला ऑपरेशन आहे, कोण माझ्या सांगा देणार? लुक्या बाबांना घेऊन जा. काय करतो माझा नोकरा काय लुक्या बाबा सकाळी डॉक्टर न्यायला रत्नागिरीला. हा हा तू चुरचूर चुरचूर बोलू नको. हा तू लय बोलतेस मला पटापट. हा ठेव ठेव चल फोन ठेव. ते अल्ला का आता
अगं मावशी,
हा रे.
तुला ऐकून उशीर झालाय. आणि मावशी, कोणाला शिवाय देतेस तू?
हा अगं वसाडी पडली तर बैलाच्या बल मेलं का? हा सुब्राचा बल आणि तो काय ते वैशालीचा बल. अगं काय वाघा छल्लान केला ते. अगं सकाळी कावनाशी गेला शान, कावना शानकडे गेला सकाळ सकाळ, तर काय झालं माहिती आहे?
काय झालं?
तो सकाळी गेला तर ह दोन बल तर कवाडे ते वाकून बघेल माझ्या गायना बघील वाकून मला आला राग घेतला, डायकाने मारलं तांगड्यावर मागणी.
का मावशी?
मग गेला गेली बोमटा तिकडे. नंतर मग काय झाला, कवाडी उघडली, कवाडी उघडल्या माझ्या चारी गाय त्याच्या पाठोपाठ नाही गेल्या.
काय बोलतेस का मावशी?
मग अगं मेला म्हातारे माझ्या रात्री संध्याकाळी गाय लोटला आणि बांधला नाही, असं त्याला ढकलून ठेवला. मला काय माहिती, मी शहरकडे गेला तर मग त्या गाईना बाबा अगं सगळ्यांना बोलवलं, अगं सुब्रा ये, अगं वैशाली ये, अगं पार्वती ये, अगं प्रियंका ये, ते करून जमा करून गाय गायला कसं कसं वाड्यात टाकल्या ना आला.
त्या
त्यात त्यांनी कोंबडी घरात गेल्यावरती रुपड मारी त्यांचा त्या उशीर झाला.
म्हणून शिवाय देतेस का मावशी?
मग वसाडी पती त्यांच्या तोंडात लागली सगळं आग त्यांच्या ती.
ठीक आहे, चला जाऊया आता. उशीर
चला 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 चला.
अगं राधे, सगळं या मावशी मुलं झालंय, मावशी मुलं.
हा. ए, लय गं चिरू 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 बोलतेस. कधीची आली लवकर आलीस म्हणून काय झाला? हा, नेहमी तुझ्या काय असलं काय बोलते मला तू घालून पाडून बोलतेस काय? हा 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 अगं उशीर झाला म्हणून काय सांगितलं ना काय कारण झाला उशीर झाला?
ए मावशे, एक तर आलीस उशिरा आणि आता बाहेर मांडत बस.
हा, लल्ला तुमचा तोंडा. हा, नेहमी प्रत्येक मला मार म्हातारे म्हणतात काय काय म्हणतात. हा हा चला आता चला.